बाबासाहेब आंबेडकर व्यायामशाळेचे लोकार्पण झाले. ते आपल्या सर्वांचे नेते सुजातदादा, पक्षाचे सर्व नेते मंडळी, गावचे सरपंच आणि पंचक्रोशीतून आलेले ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, या भागातली ही 27वी व्यायामशाळा आहे, जी वंचित बहुजन आघाडीने प्रयत्न करून गावच्या सरपंचांना भेटून पहिल्यांदा 7 लाख रुपये बांधकामासाठी आणि मग 7 लाख रुपये आपण साहित्यासाठी अशा दोन पद्धतीने गावागावात दिलेल्या आहेत. त्यामधलं या गावच्या साहित्याचं मागच्या आठवड्यात क्रीडा विभागाने साहित्य पोहोचवलं आणि आता आपण लोकार्पण केलं. त्याच्या आधी तामशी आपलं बांधकाम झालं आणि अंजलीताईंच्या हस्ते आपण जे मागच्या दौऱ्यांमध्ये 24 व्यायामशाळांचं लोकार्पण केलं होतं, त्यानंतर उरलेले हे 3 आहेत. त्यातलं चिंचोलीचं एक बांधकाम जवळपास पूर्ण झालेलं आहे, तिथं साहित्य यायचं आहे. तामशीचं पूर्ण झालेलं आहे आणि त्याचबरोबर धनेगाव पूर्ण झालं, वेडाचं आज लोकार्पण झालेलं आहे, रिधोऱ्याचं त्याच्या आधीच लोकार्पण झालेलं आहे, क्रीडांगण सुद्धा रिधोऱ्याचं आपण मंजूर करून घेतलं होतं. आणि सोबतच आपण गायगाव निमकर्दा जे आहे तिथे सुद्धा व्यायामशाळा मंजूर केली होती, ती सुद्धा व्यायामशाळा झालेली आहे आणि लवकर तिथे साहित्य जाणार आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडी एकमेव असा राजकीय पक्ष आहे की लोक निवडणुकीमध्ये आश्वासनं देतात, आम्ही काम करतो आणि काम नुसतं समूह पाहून, जात पाहून किंवा तिथे मतदारांच्यासाठी आमिष देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत नाही, तर या जिल्ह्यातलं शेवटचं टोक असलेली गावं ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीने प्रामुख्याने लक्षात घेऊन व्यायामशाळेसारखी साधनं जी वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, मोठी गावं असली तर 3-3 व्यायामशाळा आहेत, परंतु दुर्गम भागातल्या गावामध्ये व्यायामशाळा दिसत नाही किंवा शाळा असतील तर त्यांची दुर्दशा झालेली दिसते. वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे की जो गावच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, इथल्या युवकांच्या शरीरसृष्टीचा सौष्ठवाचा प्रश्न असेल किंवा त्यांच्या रोजगाराच्या संदर्भातला विषय असेल तर लढणारा एकमेव राजकीय पक्ष जो आहे तो वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकर आहे. आज आपण पाहतो की निवडणुका असल्याशिवाय गावामध्ये राजकीय पक्ष येत नाही. गावागावांमध्ये दारूचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे आणि विशेषतः अवैध दारू विक्री एवढी वाढलेली आहे की ते सगळं थांबवलं नाही तर इथली तरुणाई आणि इथल्या तरुणांचं भविष्य धोक्यात येऊ शकतं.
इथे जे राजकीय पक्ष आहेत, त्याचे जे जनप्रतिनिधी आहेत, ते रोजगाराच्या संदर्भात बोलत नाही, ते विकासाच्या संदर्भात बोलत नाही, तर दोन नंबरचे धंदे करा आणि त्याचे पैसे आम्हाला आणून द्या, अशा पद्धतीचं वर्तन करणारे लोक इथं राजकीय प्रतिनिधी म्हणून वावरतात. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने ठरवलं की बाळासाहेब आंबेडकरांना लोकसभेत घेऊन जाताना पुढच्या सगळ्या निवडणुका ह्या वंचित बहुजन आघाडीला चांगले लोक निवडून देण्यासाठी पाहिजे. आणि म्हणून लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायती असतील, त्या सगळ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे तरुण तडफदार आणि ज्यांना जनतेच्या सुविधाशी देणं घेणं आहे, जनतेच्या प्रश्नाशी घेणं देणं आहे, असे लोक निवडून आणण्याची पायाभरणी आपल्याला करायची आहे. मी इथल्या तरुणांना विनंती करतो की व्यायामशाळा झाली तर ही सुरुवात आहे. गावामध्ये व्यायामशाळेवरून जे काही वाद होतात ते तुमच्या गावात होऊ देऊ नका. व्यायामशाळा हे शरीर बनवणारं आणि त्याचबरोबर गाव घडवणारं एक केंद्र झालं पाहिजे. त्याचा वापर कुणालाही राजकारणासाठी करू देऊ नका. आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळं झाल्यावर लोकांना आठवण येते. आम्ही मागच्या वेळेस धाडी बल्लाळीमध्ये गेलो. धाडी बल्लाळीच्या समस्येसाठी वंचित बहुजन आघाडीने वाद केले, तिथं विकास केला. तिच्या नमुना 8 पासून ते त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या समस्या आमच्या पक्षाने सोडवल्या. त्यानंतर आमदाराला जाग आली आणि गाव त्याच्या दारात घेऊन गेले. ते मार फटाके, ढोलताशे सगळं लावलं. पुढे काय झालं? तर अजूनही जातीचा दाखलाही मिळत नाही. अजूनही नमुना 8चा प्रश्न ते सोडू शकले नाही. अजूनही रस्त्याचा प्रश्न ते सोडू शकले नाही. त्यानं काय सोडवलं? तर ते सांगतात की दारूचे धंदे करा, पोलीसवाल्याला मी पाहतो. अवैध रेतीचे धंदे करा, पोलीसवाले आम्ही पाहतो. अशा पद्धतीनं वर्तन करणारी माणसं ही काही आपली जनप्रतिनिधी होऊ शकत नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीचं राजकीय सामाजिक वातावरण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात उभं केलेलं आहे, ते लक्षात घेता सगळ्या समूहाचा विकास करायचा असेल तर आपल्याला हा बहुजनवादी विचार सगळ्या लोकांपर्यंत पोहोचून तो मोठा करणं गरजेचं आहे. त्याचा आपण सगळ्यांनी पाईक व्हावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.